हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त असून आमचे व्हिडिओ बघत असाल. तर चला आज करूया आपण नव्या ब्लॉगची सुरुवात. नवा दिवस नवा ब्लॉग. तर आता माझी सगळे घरातली कामं वगैरे आवरली आहे. आज आहो पण लवकर आलेले आहेत, कारण खूप सारं ऊन पडलेलं आहे. म्हणजे आता फक्त बारा वाजलेत तरी एवढं ऊन आहे, त्यामुळे ते आज लवकर घरी आलेले. तर चला आता बनवते काहीतरी स्वयंपाक. आणि ते आज लवकर घरी आलेले, याचा अर्थ त्यांना नक्की नॉनव्हेज खाण्याचं मन असणार आणि आता मला म्हणतीलच की मला नॉनव्हेज बनव. तर आणि आमच्याकडे नॉनव्हेज हा प्रकार हा आठवड्यातून एकदा किंवा दोनदा होतच असतो. तर परम बघा, परम कसं त्याच्या पप्पांची वाट बघतोय. ते तिकडे गाडी पार्क करताय सावलीत, तो त्यांची वाट बघतोय. आणि जो बाहेर जो रग तुम्हाला दिसत नसणार, एक सेकंद हां, जो बाहेर रग मी टाकलेला आहे गेटवर, तर त्याच्यावर ना याने नेमका आज आंब्याचा रस खायला घेतलेला आणि तो खूप सांडून दिला, त्यामुळे खूप सारे भरून गेलेला. तर हे बघा किती त्याला आनंद होतो. तुम्हाला नेमके बाहेर इतकं ऊन आहे ना, दिसत पण नसणार. तर चला आता करते मी स्वयंपाक. तर स्वयंपाकात काय करते काय नाही ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तशी तर मी तुम्हाला हिंट दिलेलीच आहे, आज नॉनव्हेजच बनणार. तर चला आता करते मी स्वयंपाक. परम इकडे बघ, त्यांना नमस्कार तर कर. नमस्कार, तुमचं ब्लॉग कंटिन्यू करा. चला तर मग आता करून घेते मी स्वयंपाक. तर ठरल्याप्रमाणे आहो लवकर आले, म्हणजे त्यांनी नॉनव्हेजच आणलंय. तर आता बनवते मी मसाला. आणि ठरलं होतं की काहीतरी वेगळं बनवते, वेगळं खाते, पण नाही, त्यांना पाहिजे होती भाजी आणि भाकरीच. तर त्यासाठी आता लागतं मसाला. दोन मिनटं. आता इकडे होत आहे शिट्ट्या. की जो कुकर आहे ना मी आता बंदच करून देते, कारण दोन सेकंदासाठी व्हिडिओ करू म्हटलं त्याच्या शिट्ट्यांचा आवाज मध्ये मध्ये येणार. तर हां, मी म्हणत होते की करायचं होतं थोडंसं वेगळं. त्यांना म्हटलं काहीतरी बिर्याणी वगैरे बनवते, पण नाही, त्यांना पाहिजे होती भाजी भाकरी. तर मग आम्ही असं ठरवलं, मग शिवाय म्हटला की त्यांना भाजी भाकरी बनवून दे आणि आपल्याला नॉनव्हेज टाकून खिचडी बनव. तर मग आता असं ठरलं आहे की त्यांना बनवणार भाजी भाकरी आणि आम्हाला बनवणार नॉनव्हेज टाकून खिचडी. पण बघा, फक्त खाणारे आम्ही दोन जण आहे, तरी एवढे सारे प्रकार मला बनवावे लागतात. आहो तर कधी आमच्या मर्जीने खाणारच नाही की मुलं बोलले की बुवा शिवाय बोललाय तर हेच खाऊ, अजिबात होणार नाही. त्यामुळे ठीक आहे, जाऊ द्या, दोन जण राहो का चार जण राहो, आवडीने तर बनवावंच लागतं. आता हा कांदा खूप मोठा होऊन जाईल, कारण मसाला थोडासाच आहे, तर मग आता छोटा कांदा घेते. आणि आता शिवायला पाहिजे खिचडी, त्याच्यात पीस टाकून, आणि आवडला पाहिजे भाजी भाकरी. चला मग काय आता इनमिन आम्ही खाणारे दोन तीनच आहे डोके, पण प्रत्येकाचं वेगळं वेगळं आहे. असं कधी शॉर्टकट माझा स्वयंपाक होणारच नाही की फक्त खिचडी केली आणि झालं, आणि फक्त भाजी भाकरी केली आणि झालं. शिवाय काही बोलेल तर त्याच्या विरुद्ध त्याचे पप्पा बोलतील. पण ठीक आहे, जाऊ द्या, त्यांना मी नाही करून खाऊ घालणार तर कोण घालणार. मग चार प्रकार का बनवणं होईना. मग चला आता कुकर तर बंद केला, बहुतेक शिजलं असेल, बघते मी ते शिजलं का नाही आणि दाखवते मी तुम्हाला काय काय बनवलं आज काय काय नाही. आज आहे शुक्रवार, त्याच्यामुळे ते घेऊन आले. ज्या दिवशी ते लवकर घरी येतात ना त्यांचं असंच असतं, त्यांना काही ना काही नॉनव्हेजच खायचं असतं. एक तर अंडे किंवा चिकन किंवा मटन असं काही ना काही ते खाणारच. आणि चिकन तर सहसा त्यांना आवडत नाही, त्यामुळे ते जास्त चिकन खातही नाही. मग चला आता बनवते दोन तीन प्रकार आणि जेवताना तुम्हाला दाखवते की दोघांच्या आवडीचं काय बनवलं आहे. चला
आज बनवलंय मटनचा रस्सा, भाकरी, कांदा, पापड आणि इकडे शिवायला खायची होती ती मटनची खिचडी. आणि हा आंबा तर आमच्याकडे असतोच.
तर असं एवढं आज बनवलंय, म्हणजे खाणारे आम्ही असतो दोन जण आणि बनवावं लागतं एवढं सारं प्रकार. पमा पमा पा कसा मोबाईल धरून बसला पा तिकडे. पमा पुढे ये ना.
पुढे सरक रे.
आणि तुला खायचं नाही का? काय खाणार ले?
भाजी भाकर. ते पण हे पण.
काय खाणार आहे तू?
भाकर.
मँगो? मँगो नाही बाबडे, भाजी भाकरी खा. शिवाय तू खाल्ली का? खाल्लं का? पा शिवाय पा खायचं सोडून आहे ना काय ना काय वेगळंच हे देतो.
ए
खाल्लं का नाही अजून? तुझ्यासाठी एवढं बनवावं लागले मला, हे पण आणि ते पण, कळलं का? चला आओ बघताय माझ्याकडे की आता हे कधी मोबाईल ठेवेल आणि कधी खाईल. तर चला आता घेतो आम्ही जेवण करून आणि पुन्हा भेटतो. हो ना पमा? पमाच्या तोंडात आहे घास, पमा काही बोलणार नाही आणि शिवाय तर अजिबात बोलतच नाही, फक्त वेडचाळे करतो. चला चला तर मग जेवण वगैरे सगळी आवरली होती, सगळं किचन वगैरे क्लिनिंग झालं होतं. तर जेव्हा पण आम्ही नॉनव्हेज बनवतो घरामध्ये तर तेव्हा मी किचनची स्टाईल, गॅस, किचन कट्टा सगळं घासत असते, कारण मला पण ते आवडत नाही. आम्ही पण सगळं पाळतो त्यामुळे. आणि तुम्ही म्हणणार म्हटले असतील की बुवा ही कधी तर किचन धुवत नाही पाण्याने, मग आता का धुते? तर जेव्हा मी नॉनव्हेज बनवते ना तर तेव्हा मी किचन डायरेक्ट धुवून काढते, घासून काढते आणि गॅससुद्धा घासते. तर त्याच्यामुळे माझं चाललेलं होतं क्लिनिंग.
तर आणि हां, तुम्हाला असं वाटेल की हे नॉनव्हेज किती वेळा खाता किंवा काय, तर ठीक आहे ना, ज्याला आवडतं ते खातात आणि खातो तर खातो, त्यात काय एवढं हे. त्यामुळे आमच्या घरी हे हप्त्यातनं एकदा किंवा दोनदा होतच असतं, कधी अंडे कधी चिकन. तर त्यामुळे त्यात काही म्हणजे अशी लाज वाटण्यासारखं किंवा काही लपवण्यासारखं आहे असं मला वाटत नाही. आणि जे काही रिअल आहे, जे काही खरं आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. पण असंही नाही की आम्ही फक्त खात खातच सुटतो, तर खा खातो पण त्या प्रकारे आम्ही क्लिनिंगही करतो. आणि आवडतं मा आमच्या घरी मलाही आवडतं, यांनाही आवडतं, पोरंही खातात. तर मग करण्यात आणि खाण्यात काय लाजायचं. आणि मेन म्हणजे तुम्हाला सांगण्यात आणि तुमच्यापासून लपवण्यासारखं काहीच नाही आहे. तर अशा प्रकारे माझं किचन क्लिनिंग सुरू होतं. आणि सगळ्यात पहिले मी भांडे घासून घेतले होते, तो काही व्हिडिओ शेअर केला नाही. त्यानंतर म्हटलं चला आता यांना सांगावं की नॉनव्हेज आणल्यानंतर आमच्याकडे किचन क्लिनिंग कसं असतं, त्यासाठी मी हा व्हिडिओ काढला. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे माझं किचन पूर्णपणे क्लीन झालेलं आहे. बापरे, एवढं गरम होतंय आता. तरी किती वाजले, सातच वाजलेले, तरी ना इतकं गरम होतंय किचनमध्ये स्वयंपाक करताना. तरी मी खूप लवकर लागते स्वयंपाकाला आणि आमच्या इथं हवा पण खूप येते, पण तरी खूप सारं गरम होतंय. आता मी बनवतीये ठेचा. इकडे सोलला आहे लसूण. सकाळीच तुम्हाला सांगितलेलं की एक सेकंद इथेच ठेवून देते. सकाळीच तुम्हाला सांगितलेलं की नॉनव्हेज खाणार आहे आम्ही आज, असं नॉनव्हेज करणार आहे. पण मग तुम्ही नॉनव्हेज करा नाही तर पुरणपोळीचा स्वयंपाक करा. आम्हाला संध्याकाळी स्वयंपाक करावाच लागतो. असं होणारच नाही की आज खिचडी केली आणि झालं, किंवा आज काहीतरी नुसती भाजी टाकली पोळी केली की झालं, असं होणारच नाही. इतकं डेंजर आहे ना आमच्या घरचं कारभार, खरंच खूप डेंजर आहे. तर आता मी मिरची भाजलेली ती इकडे ग्लासमध्ये टाकली. तुम्ही म्हणाली ठेचा ग्लासमध्ये का ठेचते, तर आहे ना ते खलबत्त्यामध्ये खूप इकडे तिकडे स्प्रेड होतं आणि ग्लासमध्ये ना मस्त एका ठिकाणीच ते पूर्ण ठेचल्या जातं. तर आता घेते किचनचा दरवाजा लावून. आता बघते हॉलमध्ये काय पसारा घातलेला आहे. आणि असं तर होणारच नाही की मी स्वयंपाक करते आणि हे पोरं हॉलमध्ये पसारा घालणार नाही. काय चाललंय रे तुमचं? पमा काय चाललंय? कलल काय तू ड्रॉइंग काढली शिवाय? बघू.
अरे वा,
तिकडे पण एक काढली ना मी अजून.
कुठे बॅक साईडला तर नाही.
अगं बॅक साईडला नाही दरवाजाला.
काय काढतोय तू हे जोकर?
जोकर.
माझ्या आहे ना शिवायची ड्रॉइंग एवढी मस्त आहे. पहिले मला फॅन लावते बाबा, खूप गरम होत आहे. एवढी मस्त आहे ना माझ्या शिवायची ड्रॉइंग,
मम्मी त्यांना दाखवू परत एकदा.
खरंच छान काढतो.
मी आज नवीन नवीन ऍड केले.
हो दाखवेल तुझा ड्रॉइंगचा एक परत ब्लॉग बनवू आपण. ओके, खूप छान ड्रॉइंग आहे त्याची. तर आज जरा पसारा कमी आहे तरी पण बघा तिकडे उघडून ठेवलेले ड्रॉवर, इथं खाली गाड्या, परम बसलाय अभ्यासाला. पमा तू अशी अभ्यासाला बसली, तू काय करते? तू याच्यात बलिशोप खात होती. आमचा परम इतका बिझी ना आज बोलायला पण तयार नाही.
काय घालतोय मी?
तू काय करतोय?
काय घालतोय?
ड्रॉइंग
नाही, मी जिंगल.
काय
सिंगल लेटर सिंगल लेटर
सिंग लिटल सिंगम काढतोय? काढ बरं, काढ बरं. हे बघा
मी काय काढलो?
काय काढलो तू दाखव. अरे वा वा, खूप छान, सगळ्यात छान ड्रॉइंग परमचीच. मी काय काढलो, माझ्या परमची भाषा एवढी भारी आहे ना. मी काय आणलो, मी काय काढलो.
मी काय काढलो?
अजून तू अजून काय बोलतो रे पमा? मी मी घेतलो. कुठला आहे माझा परम काय माहिती. आता बघा तिकडे कसे उद्योग चाललेले दोघं भावांचे. तर चला मी काय हा ते म्हणत होते की तुम्ही सकाळी नॉनव्हेज बनवा, नाही तर पुरणपोळी आंब्याचा रस असं जेवण बनवा.
कोणतं पाहिजे?
आमच्या घरी संध्याकाळी स्वयंपाक होणार म्हणजे होणार. सकाळचा आम्ही रात्री अजिबात खाणार नाही. तर आहोंना म्हटलं आज नुसती खिचडी टाकते, आज एवढं तुम्ही नॉनव्हेज खाल्लंय. नाही खिचडी नाही, भाकरी कर, वाटलंच तर भाकरी बरोबर ठेचा खाईल, पण मला भाकरी कर. तर मग ते बोलले ओ
काका हे काय नाही आणला? हे काय? हे कलर कलर
कलल आहे, कलल कोणता कलल आहे बाबडी?
बिओ
नो लेड.
ले ले.
तर अशा प्रकारे आवंच्या म्हणण्यानुसार केला आहे ठेचा आणि भाकरी. तरी पण आता एक तर भात किंवा खिचडी लावावीच लागेल. असा एकही दिवस जात नाही की आमच्या घरात तांदूळ शिजतच नाही. हो ना रे, खिचडी नाही तर भात पाहिजेच.
बघ पुट्टू बाबा बघ, पुट्टू बाबा बघ.
आज आपला टी व्ही चक्क बंद आहे
आपल्या बहीण ती बंद आहे.
का बरं? टी व्ही बंद आहे आपला, आपला टी व्ही का बरं बंद आहे?
तुम्हाला काय माहिती?
चला मग आता किचन नोटा आवरून घेते.
थांब
भाकरी केल्या आहे, आता भांडे जमा झाले.
कोणता हा कुठे? नको. आता कोणता पाहिजे?
इतका वैताग येतो ना, थोडं काही काम केलं का भांडे, थोडं काही काम केलं का भांडे, ते बेसिंग कधी रिकामं होतच नाही.
कोणता हात लावा.
पण काय आपल्याला करावंच लागणार आहे. माझं शिवाय तर काही भांडे घासणार नाही आहे. घासशील का रे?
मी घासायला तयार आहे पण तू देत नाही.
ओ बापरे, तू घासले म्हणजे मला वापस घासावं लागेल का रे?
काय मी नाही घासतो.
ओय परम,
चला मग आता घेते आवरून, पुन्हा भेटते तुम्हाला.
नको. कोणतं पाहिजे आता?
आवरलं माझं आता सगळे कामं.
मी काय मी काय बॅट बॉल करते मी.
ओ तू बॅट बॉल खेळतोय? या पोरांनी अख्खं घरातच बॅट बॉल खेळणं लावलंय, काय करावं यांचं.
आणि आम्ही बॅट्समॅन. ते तू मार तिथं.
तर हे बघा परम पाई इकडे. परम तू बॉल मारते.
मार.
ओ बापरे, अरे कोणाला लागलं का?
नाही.
हे पोरं घरातच बॅट बॉल खेळत आहे, काय करावं यांना, एवढं बाहेर रस्ता आहे तरी पण.
प्रो मॅन. मागे जाय.
ठीक आहे, बोला काय बोलायचं तुम्हाला?
सुपरमॅन. ए बिचिल बघ.
ए बिचिली, अगं बाई अगं बाई, तू बोलते अगं बाई ग, तू कशी आगाऊ आहे एवढी सांग ना.
जाय परत मागे.
काय करते?
चला मग आता आता बोलू का मी?
मी अंडल देतो.
बरं घे, बोलून घे.
मी अंडल देतो.
ओ बापरे.
जो.
तर आता देते मी परमला जेवायला. आठ वाजत आले. परमला आज दूध भाकरीचाच काला देणार आहे, कारण आज सकाळी त्याने मसाला खाल्लेला. तर म्हटलं चला आता थोडं फिक्कच द्यावं, खूप तिखट भाजी खाल्ली त्याने सकाळी.
मी तू बरं.
हो ना पम्मा? पम्मा इकडे ये, भाजी कशी होती? तिखट तिखट.
हा तिकट तिकट.
मग आता दुधू भाकली
परत थांब.
हा दूध बाकी.
इकडे ये, सांग आता काय खाशील?
दूध बाकी.
दुधू भाकली
मी आधी नाचे बॉल टर्न करायला लावून
तू तुझ्या हाताने जेवशील?
टर्न करायला लावून दे.
बरं ठीक आहे चालेल.
तू बरं आहे.
चल मग व्हिडिओ आपण ब्लॉग एंड करू. चल आजच्या इकडे ये.
नाही, आम्हाला
दोन मिनिटं त्याला ब्लॉग एंड करू दे. चल पम्मा इकडे, पम्मा इकडे ना पम्मा.
मी अंडल अंडल देतो.
अरे ब्लॉग एंड करायला लपायचं असतं का? ए आगाऊ,
अंडल देतो.
चल उठ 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 उठ.
चल ना परत.
जरा असं म्हण आजचा ब्लॉग नाही, पहिला असं म्हण आजचा ब्लॉग
Blah blah blah. Continue करा.
कंटिन्यू करा. नाही रे बबडी, आता ब्लॉग एंड करायचा आहे.
आ
इकडे ये पम्मा, इकडे ये. असं म्हण आजचा ब्लॉग. बरं शिवाजी महाराज पण माहिती. आता मी काय सांगते ते बोल. असं बोल आजचा ब्लॉग.
कंटिन्यू करा.
अरे तू मी सांगते ते बोल ना.
कंटिन्यू करा.
<laughs> असं म्हण आजचा ब्लॉग
दादा ही तुटला.
जाऊ दे.
जाऊ दे. असं म्हण आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
चेंज करतो.
सबस्क्राईब करा.
हे तुटला.
नाही बोलत कट्टी या हा आहे ना, अजिबात बोलत नाही याच्यापेक्षा मी कट.
मी काय करतो.
मग म्हण आजचा ब्लॉग.
कंटिन्यू करा.
अरे यार, आजचा ब्लॉग इथंच एंड करते, कळलं का?
चल बरं, मी तू बरं आहे.
चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ज्यांनी कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि
बरं, मी तू बरं आहे.
दे कट करा.
कमेंट करा. चला bye, see you, good night.
चलो bye. See you. Good night.
Sweet ड्रीम.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
See me.
Next ब्लॉगमध्ये
मध्ये.
मध्ये.
मध्ये <laughs> पुढचे दोन शब्द बोलता आले नाही, फक्त मध्ये. ठीक आहे, चला बाय, गुड नाईट.